हाय, हॅलो, नमस्ते. तर चला, आज संडे आहे तर कुठंतरी फिरून येऊया. तर चला, आता आम्ही चाललो rock garden. तर ते आमच्या आम्ही जिथं राहतो तिथून पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. तो हा उडीसातील छोटासा तालाब. उडीसामध्ये के केवडा, नारळ, सुपारीची खूप झाडं आहे. हे फालुदा स्टॉल. आणि बघा, आता आम्ही लागलो हवेला. तो हवेला तो बघा किती घरं चिटकून आणि कलर, त्या घरांचा कलर कसा आहे. आणि पावसाचं पण वातावरण आहे. हे ब्रिज, पाऊस पण येण्याची शक्यता आहे, पण बघूया पुढे येतोय का नाही ते. तर हे मारुती सुझ सुझुकी त्याचं शोरूम आहे. आणि बघा पावसाचं कसं वातावरण झालेलं आहे. आबाळचं पण आबाळ पण कसं झालेलं आहे. वाटलं होतं खूप पाऊस येईल, वाटलं एक तर उशिरा निघलो आपण. तर आता पोचलो आपण रॉक गार्डनपाशी. तर बरं, rock garden बघा किती छान असं आहे rock garden. तर आम्हाला वाटलं होतं पहिल्यांदा की बघा वीस रुपयेचं एंट्री तिकीट आहे, तर आपण वीस रुपयामध्ये फिरून निघतो एवढं सगळं. पण जिथं जाईल तिथं पन्नास रुपये हे एंट्री तिकीट होतं. आता आम्ही एंट्री वीस रुपयाचं तिकीट काढ, एक एक पर्सन वीस रुपये तिकीट काढण्यासाठी गेलो. बघा किती छान असं दिसते rock garden. तर चला, तिकीट काढून आम्ही आतमध्ये आलो. ही छोटंसं बघा किती छान असं दृश्य आहे. मला पण खूप आवडलं. युनिक नवीन काहीतरी उडीसामध्ये काहीतरी छान असं बघायला भेटलं. खूप छान वाटलं. नाही तर जिथं जाईल तिथं गंदगीच आहे. तर हे आपल्याकडं पण आहे झाड. तिथं बघा आपल्याकडे गवत म्हणून काढून टाकलं असतं, पण हे किती छान आहे, खडक आहे इथं. आणि हे आमच्यासोबत आलेले ते आमचे शेजारी रिशिता आणि वेदू. बघा किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. खूप मोठं आहे rock garden. बघण्यासाठी बघण्यासारखं खूप म्हणजे खूप छान आहे. तर आम्ही इथं थोडं बसून फोटोशूट केलं. आणि बघा हे खाली फडचे टाकले ना, त्याच्यामध्ये असे होल ठेवलेत कारण ते. आणि हे लॅम्प त्याच्यामध्ये बघ कसे दगडं भरून किती आकर्षित केले. आणि तटभिंत त्याला पण किती छान असं केलेलं आहे.
मला ही भिंत खूप आवडली, दिसायला पण खूप आकर्षित होती. आणि आम्ही असं जर पुढं आल्यानंतर बघा, हे आपल्याकडं काय म्हणतात माळरान टाईप दगड, ते चुनखडक टाईप आहे, त्याच्यावर असं डेकोरेशन म्हणजे काढलेले, कोरून काढलेल्या मूर्ती आहेत. किती छान असं पावसाळ्यात तर खूप मस्त वाटतं इथं गवत वगैरे आल्यानंतर. बघा इथं पण किती छान असं नाव काढलेलं आहे. आम्ही आता असंच बघत बघत पुढं चालल्यानंतर मला खूप काही छान बघण्यास भेटलं. इथं पण बघा दगडावर किती छान मूर्ती कोरलेली आहेत. आणि ते झाडं आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतेच काय आहे ते, पुढं दिसेलच तुम्हाला. तर चिल्ड्रन प्ले झोन, तर इथं खूप मुलांना खेळण्यासारखे आहे. मी पण एकावर बसण्याचा ट्राय केला पण नाही फिरलं, हे फिरतं ते त्याच्यावर. बघा हे दोन साईडवर झुला, घसरगुंडी आणि हे असं धरून चाल चालायचं आहे. आणि हे झाडांचं नंतर सांगतेच, थांबा थोडंसं, बघितल्यानंतर तुम्हीही नक्की येताल इथं भेट द्यायला. तर बघा किती छान असं दृश्य झालेलं आहे. आणि इथं बघा किती छान असं पवनचक्की टाईप थोडंसं आहे. आम्ही चाललो आता मिरर माझे ह्या हाऊसमध्ये. तर बघा आता ह्या हाऊसमध्ये गेलो आणि बघा नवीन काहीतरी, इथं पण पन्नास रुपये तिकीट होतं. आतमध्ये एंट्री केली तर मिरर शो होता, छोटासाच होतं पण असं चालून चालत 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 असं वाटत होतं आपण फिरून फिरून त्याच ठिकाणी येत होतो. तर बघा ही किती भरपूर खोल होतं इथं, काचाचं हे केलेलं होतं. बघा किती खलो खोल आहे. आणि आम्ही आता पुढं असं येत होतो तर किती छान असं काच दिसत नाही ते, आणि बघा किती लांब आहे असं वाटतं ना, पण ते काच काच ट्रान्सपरंट आहे त्यामुळे ते तसं दिसतं. आम्ही असं चालत होतो, फोटोशूट चालू होतं, व्हिडिओ शूट चालू होतं, सगळंच बघायला पण छान होतं. छोट्या मुलांसाठी कार्टून लागत होते तिथं त्या मिररवर. बघा ही छोटा मुलगा त्याला कसा बाय करतोय, तो पण त्याला बाय करतोय. <laughs> आता ते बंद झालं. बघा किती छान दिसतंय. आणि इथं पण बघा बर्फ आल्यागत दिसते. आणि पुढं आम्ही पुढं चालत होतो, लाइटिंग चेंज होत होती.
आणि आता बघा फायनली लाइटिंग लागलेली आहे आणि आम्ही मिरर माझे त्या हाऊसमधनं बाहेर आलो. किती छान आणि किती सुंदर दिसतंय ना. नक्की तुम्ही एकदा भेट दे द्या आणि नंतर तुम्हाला समजेल ते किती छान आहे ते. बघा संध्याकाळच्या सहा ते सात वाजल्या होत्या त्यावेळेस आम्ही तिथं होतो. लाइटिंग किती छान लागलेले. पर पन्नास वरती पण जायला पन्नास रुपये तिकीट. वापस जाताना एक असं दिसलं तिथं तिरंग्याचं लाइटिंग केलेली, खाली पाणी खूप छान. आणि नंतर ज्यावेळेस आम्ही एंट्री केली तिथं हा शावर चालू होता पाण्याचा.